श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामी माऊली आज तुमच्याशी बोलत आहेत. आजच्या दिवशी दुर्लक्ष न करता ऐकून बघा, तुमच्यावर देवाची कृपा होईल, त्यांचे आशीर्वाद मिळतील. ही दुनिया स्वार्थी असली तरीही तुझा देव स्वार्थी नाही, असे स्वामी तुम्हाला सांगत आहेत. जर तुला यावेळी माझे शब्द दिसत असतील तर बाळा, मी या ब्रह्मांडाला साक्ष मानून तुझी निवड केली आहे. ऐकून तुझ्या जीवनात माझ्याकडून सुखाचा चमत्कार करून घे. बाळा, मी खूप दिवसांपासून तुला बघत आहे. तू खूप दुःखी, चिंतेमध्ये आहेस, पण तू माझे बाळ आहेस. आई आपल्या बाळाला कधीही दुःखात, चिंतेमध्ये पाहू शकत नाही. तुमच्यामध्ये काहीतरी अशी एक सकारात्मक ऊर्जा आहे, म्हणूनच तुम्ही आज स्वामी माऊलीसमोर आला आहात. आता बाळा, हे ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नकोस, कारण याचा तुझ्या जीवनावर परिणाम होऊ शकतो. तू माझे बाळ आहेस, तू आनंदी असला तरच मी सुद्धा आनंदी होईल, म्हणूनच सतत आमच्या जवळ राहा. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुला तुझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडताना दिसतील ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नाहीत. अशा चांगला सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यात आता घडणार आहे. मी तुला तुझ्या कुटुंबाला माझे आशीर्वाद देईन आणि तुमचे दुःख दूर करीन. चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर येतील, तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल आणि समर्पणाने तुम्हाला आश्चर्याने भरून टाकेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा व्हिडिओ शेअर करून आपले चॅनल सबस्क्राईब करा. जर तुमच्या जीवनातील दुःख, गरिबी मुळापासून नष्ट करायची असेल, शत्रूचा नाश करायचा असेल, तुम्हाला कोणी विनाकारण त्रास देत असेल तर ते तुमच्यापासून दूर जावेत अशी तुमची इच्छा असेल, दुःख, रोग, दारिद्र्य सर्व काही मुळापासून तुम्हाला नष्ट करायचं असेल, तुम्हाला स्वामी माऊलींचे दर्शन मिळवायचं असेल, तर तुम्हाला देवाचे दर्शन हवे असेल, कर्जांपासून मुक्ती पाहिजे असेल तर आज हा संदेश अकरा लोकांना आवर्जून शेअर करा. हा पवित्र संदेश शेअर केल्याने मग बघा होणारा चमत्कार तुमच्यासमोर असेल. या चमत्काराची गरज असल्यास टाईप करा की स्वामी आई, तुमचा हा पवित्र संदेश मी अकरा लोकांना शेअर करीन. स्वामी आई, तुमची कृपा व आशीर्वाद कायम आमच्यावर आणि ज्यांनी शेअर केला त्यांच्यावर, पवित्र संदेश जे ऐकत आहेत त्यांच्यावर कायम राहू द्या.
तुम्हाला जेव्हा एकटेपणा वाटत असेल तर लक्षात ठेवा की मी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ आत्ताच लाईक करा. देव तुम्हाला आशीर्वादाने भरून टाकेल आणि लवकरच तुझे सुखाचे दिवस येतील. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जातीत धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हातात नव्हते. त्यामुळे याबद्दल तक्रार करत बसण्यापेक्षा मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमताचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी मी करू शकतो. जे आपल्याला जे आपल्या हातात नाही त्यासाठी दुःखी होण्यापेक्षा जे आपल्या जवळ आहे त्यात आनंदी राहूया. स्वामी म्हणतात, अशी माणसं मला जास्त प्रिय असतात. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही आणि अपमान झाला तरीही तो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरीही तो कठोर शब्द बोलत नाहीत, अशीच मनुष्य सर्वात श्रेष्ठ असतो. जो करतो मनोभावे स्वामींची पूजा त्यांच्या आयुष्यातील संकट होतील वजा. जर तुम्हाला हा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामींचे मनापासून सेवा करा, स्वामीमय व्हा, तेव्हा अनुभव नक्कीच येईल. जेव्हा तुम्ही कोणत्याही मंदिरात जाता आणि तुमच्या तोंडून फक्त श्री स्वामी समर्थ निघते तेव्हा समजून जा की तुम्ही स्वामीमय झाले आहात. स्वामी म्हणतात, निंदा त्याच लोकांची होते जे दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी असतात. दुसऱ्यांच्या सुखदुःखात ते सतत धावत जातात. निंदा अशाच लोकांची होते आणि निंदकाशिवाय माणूस प्रगतीच करू शकत नाही. ते म्हणतात ना की निंदकाचे घर असावे शेजारी. जर तुझ्या आजूबाजूला निंदा करणारे तुला भेटत असतील, तुझी निंदा करत असतील तर फार मनाला लावून घेऊ नकोस. अशा लोकांचे आभार मानायला हवेत, कारण अशा लोकांमुळे कसं वागायचं, कसं बोलायचं, आपले जीवन कसं जगायचं ही माणसं आपल्याला शिकवून देतात. हे नकळत आपल्याला काहीतरी असं शिकवतात की आपण येणाऱ्या दिवसांमध्ये कसं वागायचं ते आपण शिकून जातो. आणि अशाच लोकांमुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग देखील खुले होत असतात. म्हणूनच या जगाच्या पाठीवर प्रत्येकाचे आभार मानायचे, जी तुझी मदत करतात त्यांची आणि जी तुझी मदत करत नाहीत त्यांची, जी तुझी निंदा करतात, जे तुला विनाकारण त्रास देतात अशा लोकांचे सतत आभार मानायचे. जे वेळेवर साथ सोडतात अशा लोकांचे, कारण आपल्याला ही शिकवतात की यापुढे आपण कोणासोबत कसं वागायचं. तुझ्यातील प्रामाणिकपणा फक्त कायम ठेव. तुझ्यासोबत स्वामी माऊली आहे. तू कसा आहेस हे मला ठाऊक आहे. या जगातील लोकांनी कितीही नावं ठेवू दे, तू प्रामाणिक असला ना की तुझा हा देव कायम तुझ्या पाठीशी आहे. तू नेहमी मेहनत करत राहा आणि माझे नामस्मरण करत राहा.
बघ, तुला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. नामस्मरण केल्याने अशक्य ही गोष्टी शक्य होतात. स्वामी म्हणतात, अरे जो आमचा हात धरतो ना त्याला कुणाचे पाय धरण्याची गरज पडत नाही. विश्वास ठेव आमच्यावर, तुला कधीही आम्ही हारू देणार नाही. तुझं आयुष्य काय आणि कसं घडवून आणायचं आहे, तुझी स्वामी माऊली कायम तुझ्यासोबत आहे. तुझी चिंता आमच्यावर सोडून दे. जे जग तुला अर्ध वाटेवर जरी सोडून दिलं आहे, ज्या जगाने तुला अर्ध्या रस्त्यावर जरी सोडून दिलं आहे, तू जास्त त्या लोकांचा विचार करू नकोस. ही स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमचा विश्वास स्वामी माऊलीवर असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा आणि शेअर करा. तुमच्या हातून पुण्याचं काम होईल. स्वामी संदेश ऐकल्यावर त्याचे पालन अवश्य करा. स्वामींची कृपा आपल्यावरती कायम राहते. स्वामी म्हणतात, बाळा, भूतकाळाचा विचार केला तर तुझ्या डोळ्यात फक्त आणि फक्त पाणीच येईल. जर तू भविष्याची चिंता जर करत असशील तर फक्त तुझ्यासमोर चिंता, समस्या ह्या तुला दिसतील आणि एक एक करून समस्या तुझ्यासमोर उभ्या राहतील. पण तू जर वर्तमानाचा विचार केलास आणि तुझ्याकडे जे आहे त्यात आनंद मानून तुला आनंदाची प्राप्ती होईल. भूतकाळात जे काही तुझ्यासोबत घडलं असेल ते लक्षात ठेवू नकोस, पण चांगल्या गोष्टी मात्र आठवणीत ठेव. तुझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्यातून एक शिकवण घे आणि त्यातून पुढे चालत राहा. लोक सांगतात पैसे जमा करून ठेवा, अडचण आली की ते पैसे उपयोगात येतील. पण तू जर सतत आमचे नामस्मरण करत राहिलास तर बाळा, भविष्यात तुझ्यावर अडचण येणारच नाही, समस्या तुझ्यासमोर येणारच नाही. आणि तुझ्यावर एखादी समस्या आली तर काळजी करावी लागणार नाही, कारण तुझी स्वामी माऊली सदैव तुझ्यासोबत राहणार आहे. तुमचा विश्वास असेल तर स्वामी आई माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. बाळा, आजपासून तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. देवाच्या नामस्मरणावर विश्वास ठेव. तेच तुमचे मायबाप आहेत. अश्रू पुसणारे तेच आहेत, कुशीत घेणारे देवच आहे. मायेने प्रेमाने जवळ घेणारे फक्त आपले स्वामीच आहेत. स्वामी म्हणतात, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. माझ्याकडे दुर्लक्ष केले तर तुझ्या जीवनात परिवर्तन होणार नाही. तुझ्या जीवनात जे आशीर्वाद तुला मिळणार आहेत ते कदाचित तुझ्यापासून दूर जातील. बाळा, तू जे माझ्याकडे प्रार्थना करतोस, तू जे माझ्याकडे मागत आहेस ते आता पूर्ण होणार आहे. दुःखी होऊ नकोस. प्रत्येक समस्या मला सांग, त्या मी नक्कीच दूर करीन. आणि कष्ट करून देखील तुम्हाला यश दिसत नसेल तर माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेपेक्षा, तुमच्या स्वप्नापेक्षा, तुम्ही जे प्रार्थनात मागत आहे त्यापेक्षा मी तुम्हाला जास्त देणार आहे.
या आशीर्वादाची गरज असल्यास आता सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. तुमच्यासाठी नशिबाचे दरवाजे उघडतील. तुम्ही विश्वास ठेवल्यास तुम्हाला सर्वात कठीण वाईट प्रसंगातून बाहेर काढतील. तुमच्यासोबत भूतकाळात काय घडलं आहे ते विचार न करता स्वामींच्या नामस्मरणात विश्वास ठेवून चालत राहिलात तर समस्या उरणारच नाहीत. चांगले भविष्य देण्यावाचून कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही तुमच्या कामावर विजय मिळवाल, यश तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल, तुमची जी इच्छा आहे ती अपूर्ण आहे, ती पूर्ण होत नाही, खूप प्रयत्न करून देखील तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तर तुम्हाला असं वाटत असेल की माझी इच्छा पूर्ण व्हावी आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, तर तुम्हाला हे एक काम झोपण्याआधी करायचं आहे. तर ही स्वामींची एक प्रभावी सेवा केल्याने तुमच्या समस्या लगेच दूर होतील, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर एक काचेचा ग्लास घ्या किंवा स्टीलचा ग्लास घ्या, त्यामध्ये पाणी भरून घ्या. पाणी भरून घेतल्यानंतर तुम्हाला त्या ग्लासवरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर तीन वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. तुमची इच्छा सर्वात आधी बोला आणि नंतर तारक मंत्र बोलायला सुरुवात करा. तारक मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला परत जी तुम्ही इच्छा आधी बोललेली ती इच्छा तुम्हाला परत बोलायची आहे आणि नंतर त्या ग्लासमधलं पाणी तुम्हाला प्यायचं आहे. तुमची इच्छा स्वामी माऊली लगेच पूर्ण करतील. काही दिवसातच तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर स्वामी भक्तांनो, भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, मोटिवेशन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.